जय महाराष्ट्र. आपण बघूया सातारा जिल्हा परिषद अंतर्गत उंडाळे केंद्र आणि उंडाळे केंद्राच्या जिल्हा परिषदेच्या या कबड्डीची सेमीफायनलचा या ठिकाणी थरार आपण बघू शकतो. या ठिकाणी मनव वर्सेस जिंती असा सामना. या बाजूचा रायडर आत्ता सेफ आहे, रायडरने एक गुण मिळवला. विविध खेळामध्ये या स्पर्धा घेतल्या जातात. खेलेगा इंडिया तभी तो बढेगा इंडिया या वाक्याप्रमाणे शासन स्तरावरती लहानपणापासून जबरदस्त जबरदस्त मनवच्या खात्यात एक गुण, मगाशी जबरदस्त दोन गुण झाले मनवच्या खात्यात. जिंती वर्सेस मनव, पुन्हा जबरदस्त. माग कोच आहेत, सर आहेत, या बाजूला पंच आहेत. जबरदस्त, पुन्हा एकदा रायडर. कबड्डीचा सेमीफायनलची ही मॅच चालू आहे आणि हे सर्व व्हिडिओ आपण क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनेलवर पाहतोय. क्रीडालक्ष यूट्यूब चॅनेल शेअर करा, सबस्क्राईब करा. जबरदस्त आणि जबरदस्त पकड झालेली आहे. मनवच्या गटात पुन्हा आणखी एका गुणाची कमाई. या बाजूला दोन खेळाडू राहिलेले आहेत जिंतीच्या गटात. उंडाळे केंद्र जिल्हा परिषद शाळेअंतर्गत या स्पर्धा चालू आहेत. विविध खेळामध्ये या स्पर्धा चालू असतात, कबड्डी, खो खो, त्या बाजूला रस्सीखेच देखील आहे, लंगडी देखील असते. या बाजूला गुणदान करणाऱ्या जिल्हा परिषदेच्या गुरुवर्य मॅडम देखील आहेत. या बाजूला सर आहेत की ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या सर्व स्पर्धा पार पडतायत, असे सर्व गुरुजी या ठिकाणी आहेत. कबड्डीच्या सेमीफायनलचा थरार आपण पाहतोय.
भारत देशाची युवा पिढी सशक्त व्हावी, मातीशी नाळ जोडली जावी यासाठी पुन्हा ग्राउंड चेंज झालेला आहे. दोन खेळाडू आहेत जिंतीच्या गटात आणि चतुर आणि चालाक रायडर काय करणार आपल्या संघासाठी? जबरदस्त जबरदस्त त्या बाजूला पकड झालेली आहे. ही खेळाची जिदारी लहानपणापासून खेळाडूत यावी यासाठी शासन स्तरावरती जिल्हा परिषद पासून या सर्व स्पर्धा घेतल्या जातात. उंडाळे केंद्र आणि या केंद्राच्या स्पर्धा आज घोगाव या ठिकाणी चालू आहे. जबरदस्त पुन्हा रायडर सेफ आहे. रायडरच्या गटात एक गुणाची कमाई कमाई झालेली आहे. पुन्हा जबरदस्त. आता पलीकडच्या संघात एकच खेळाडू राहिला आणि तिकडं ऑल आउट झालेला आहे. पुन्हा सगळी टीम आत येते. कबड्डीचा हा असा गेम आहे, यामध्ये सगळी टीम आउट जरी झाली तरी पुन्हा त्यांना खेळण्याचा एक चान्स दिला जातो. पुन्हा सर्व टीम आत येते. गुणाधिक्यानं जरी मागं पडलं तरी कबड्डीत केव्हाही काही होऊ शकतं, असा असलेला गेम. जबरदस्त पकड. पुन्हा एकदा मनवच्या गटामध्ये एका गुणाची कमाई आणि सरांनी निर्णय दिलेला आहे. आणि या बाजूला पंचांचा निर्णय, मनव हा संघ 10 गुणांनी मनव हा संघ विजय झालेला आहे आणि फायनलमध्ये प्रवेश. दोन्ही संघासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत सगळ्यांनी. कोणीतरी हारतं त्यावेळेलाच कोणीतरी जिंकतं. जय महाराष्ट्र. आपण बघूया जिल्हा परिषदेच्या अंतर्गत या स्पर्धा चालू आहेत आणि उंडाळे केंद्राच्या स्पर्धेमध्ये बुद्धिबळ या खेळामध्ये प्रतीक प्रशांत पवार, बरोबर ना बाळा, याचा प्रथम क्रमांक आलेला आहे आणि आता तो केंद्रातून बिटावरती खेळणार आहे. त्याला त्याच्या भावी वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा आणि तो मनव शाळेचा विद्यार्थी आहे. त्याचं सर्व शिक्षकांच्याकडून, गुरुवांच्याकडून अभिनंदन केलं जातं आहे. अभिनंदन. या बाजूला आपण बघू शकतो लंगडी लंगडी गेम चालू आहे.
आणि या बाजूला आपण आनंद बघू शकतो छोट्या मुलींचा. आपल्या खेळाडूला चेरप करतायत. जबरदस्त. आणि त्या बाजूला पंच देखील आहेत. आपण हे सर्व व्हिडिओ, या स्पर्धांचा व्हिडिओ क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनेलवरती पाहतोय. क्रीडालक्ष हे यूट्यूब चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सेमीफायनलची मनव वर्सेस घोगाव असा सामना होतोय सेमीफायनलचा. First raid, first impression the last impression. पहिली रेड काय करणार आपल्या संघासाठी? जबरदस्त. आणि त्या बाजूच्या गटात, मनवच्या गटात एक गुणाची कमाई आहे. जबरदस्त सामना आहे. जबरदस्त पकड गोगावच्या संघाने या बाजूला केलेली आहे.
हे नाही पण क्रॉसच केलं नाही, क्रॉसच नाही तुझं झालेलं.
जबरदस्त पकड. पुन्हा एकदा गोगावच्या संघामध्ये एक गुण. जशास तसं उत्तर. पुन्हा एकदा मनवच्या संघात एक गुण. अतिशय अटीतटीचा सामना आहे.